दादा नमस्कार.
नमस्कार.
ज्याप्रमाणे तुम्ही बोललेले का 25 तारखेलाच जे काही पब्लिकला दिसेल त्याप्रमाणे आज मेहबूब पळाला, काय सांगाल?
खूप चांगला पळाला. आमची शंकर आणि महबूबची गाडी खूप सुंदर पळाली आणि फरकाने गटपास झाली.
आणखी ना आज ज्याप्रमाणे तुम्ही बोललेले का मी स्वतः मालक नसून ते माझ्यासोबत जे एवढी मंडळी आहेत ते देखील या बैलाचेच मालक आणि तेवढा प्रेम करतात, काय सांगाल?
हां. हो, नक्कीच. कारण आज बघा ना, आमची 20-25 जणांची टीम आले पूर्ण, अजून खाली पण गेलेत भरपूर. सेमीला तर अजून येतील बदलापूरवरनं.
ज्याप्रमाणे ना तुम्ही एक पैरा प्रेक्षकांसाठी ठेवलेला का बा पैरा काय असणार ते तुम्ही त्या दिवशी दिसणार, काय सांगाल?
पैरा आम्ही थोडा गुपित ठेवलेला, कारण प्रेक्षकांना एक सरप्राईज द्यायचा होता आम्हाला की कुठला पैरा महबूब, कारण गेल्या वर्षीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे महबूब.
ज्याप्रमाणे ना मागील वर्षी एक नंबरचा मानकरी होता, त्याचप्रमाणे आमंत्रण देखील असेल तुम्हाला मैदानामध्ये आणि भेटले देखील असतील.
हो, आमंत्रण भेटलेला. साईराज शेटने स्वतः फोन केलेला की बाबा तुम्ही आवर्जून या.
मागच्या वर्षापेक्षा या वर्षीची गर्दी काय सांगाल?
यावर्षी भरपूर नामांकित बैल आलेली आहेत पळायला. गेल्या वर्षी थोडी कमी होती, पण यावर्षी पूर्ण पूर्ण महाराष्ट्रातली सगळीच जवळजवळ नंदी आलेले आहेत टॉपचे पळायला.
मला कुठेतरी असं वाटतं ना, जे एक मानाचे मैदान असतं मुंबईमधले 26 जानेवारी 1 मे, त्यामध्ये आता हा पण एक ॲड करायला लागेल.
हो, 100%. कारण आपल्या इथे मुंबईमध्ये फक्त हा एकच मैदान होतो 3 फेऱ्याचा.
जवळपास ना पूर्ण गर्दीच गर्दी, मैदान भन्नाट भरलेलं आहे, काय सांगाल?
हो हो, मैदान एक खूप भरलेलं आहे आणि नियोजन पण खूप चांगलं केलेलं आहे.
आणखी ना या गटाविषयी तुम्ही काय सांगाल, कशी पडला होता?
गटा आम्ही 11व्या गटात होतो, 7 नंबर तासावर, आणि चांगली पळाली गाडी.
अजून कोणते नंदी तुम्ही घेऊन आलेत काय?
आणि मोर्या घेऊन आलोय आमचा आदात वासरू.
आदात वासरू.
हा.
आणखी ना मैदानात गर्दी तर खूप सारी आहे, नियोजन करते कसे आहेत काय?
नियोजन चांगलं आहे, कारण आता किती 40 गट पळून आलेले आहेत आणि एकदम व्यवस्थित चालू आहे सगळं.
मला तरी ना कुठेतरी म्हणजे असा आपण मुंबईमध्ये ना आज तर घाटावरतीच असं वाटतं काहीतरी.
हा, असं वाटतंय की तिकडेच घाटावरतीच आपण बैल घेऊन पळायला आलेलो आहे असं.
नक्कीच ना मित्रांनो, आज खूप छान असं मुंबईमध्ये आज चांगलं मैदान भरलेलं आहे. असंच माझी तरी इच्छा असेल का 2-3 मैदान तरी कुठेतरी व्हायला पाहिजेत.
हो, व्हायला पाहिजेत आणि प्रत्येक आयोजकांनी थोडा पुढाकार घेऊन असे मैदान भरवले पाहिजेत मुंबईमध्ये.
आणि त्याचप्रमाणे ना त्याला प्रतिसाद देखील खूप चांगला लाभलेला आहे.
खूप चांगला लाभलेला आहे, कारण घाटावरचे पण भरपूर नंदी सगळे टॉपचे आलेले आहेत पळायला.
ज्याप्रमाणे ना आज गटपास झाला त्याप्रमाणेच तुम्ही तुमच्या मनात पण इच्छा असेल बा काय आज तुमच्या
आज फायनलच्या गुलालासाठी पात्र व्हावं.
फायनलच्या गुलासाठी?
हा.
आज गाडीवर ड्रायव्हर कोण होते?
आमचे अनु ड्रायव्हर मोरगावकर.
मोरगावकर. आज जो पहिरा आणलाय तो कुठं कसा काय नियोजन?
हा मोरगावचाच बैल आहे आमचा, बैल पण मोरगावलाच असतो घाटावरती आणि गावातलाच त्यांचा बैल आहे आणि योगायोगाने पैरा पण जुळून आला. आमचे आकाश भाऊ लवटे, अनु ड्रायव्हर, आमचे संतोष ड्रायव्हर, सुजित भोसले यांनी हा पैरा जुळवून आणला.
आणखी काय, तर जेव्हा गट पळून आला तुमचं वैयक्तिक मत काय असं वगैरे काय?
गट पळून आला कारण गाडी तर खालनं टाकून गेलेली, कारण मी मध्ये होतो, तरी मी विचारत विचारत आलो काय झालं काय झालं, पण सगळे बोलत होते लागली लागली गाडी, फारकाने लागली.
कुठेतरी मेहबूबने त्याच्या चाहत्यांना कमी भासू नाही दिली.
आज नाराज नाही करणार आणि आता नाराज नाही केला आणि याच्या पुढे पण करणार नाहीये. आम्हाला विश्वास आहे आमच्या त्याच्यावर खूप.
आज कुठेतरी आपल्याला म्हणजे कसं असतं मुंबईमध्ये ना, असा तीन फेऱ्यांचा मैदान पार पाडणं खूप मोठी गोष्ट आहे
हो, खूप मोठी गोष्ट आहे आणि साईराज पाटीलचं नियोजन पण खूप चांगलं आहे.
आणि त्यालाच कुठेतरी ना मला तरी वाटतं मुंबईच्या बऱ्याचशा गाड्या मालकाने प्रतिसाद दिला.
खूप चांगला प्रतिसाद भेटला आणि मुंबईच्या जवळजवळ सगळ्याच गाड्या पाहायला आलेल्या.
मित्रांनो, कसं असतं ना, बरी पश्चिम महाराष्ट्रात जरी मैदान असलं ना तरी पण एक 40, 45, 50, 60 गट एवढे होईत नाही, पण मुंबईमध्ये लगेच भरले एकाच दिवशी.
लगेच 44 गट माझ्या मते झालेत, गट पुकारले 44 गट, 44 का 45, 45 गट.
आता किती गट पूर्ण झाले असेल काय?
आता 40 झाले.
हा काय फायनल म्हणजे दिशी उजेडे दिसेल.
फायनल आहे तो सूर्याच्या प्रकाशात होईल.
बक्षीस वगैरे खूप चांगले चांगले मोठे मोठे बक्षीस.
हो, मोठा बक्षीस आहे, पहिला क्विड गाडी आहे, बुलेट आहे, अजून टू व्हीलर्स आहेत. खूप चांगले चांगले बक्षीस ठेवले.
याच्यानंतर ना एक मोठा मैदान म्हणजे किताडे भिवंडीवाल्यांचा 9 तारखेचा मैदान आलेला आहे, बिनजोडचा प्रेक्षणीय, त्याआधी काय सांगाल?
हा, त्यासाठी महबूब येणार, पळणार तिथे आणि गुलालाचा मानकरी होणार.
चालेल, आजच्या या मैदानाला ना माझ्याकडनं शुभेच्छा असतील महबूबसाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.